नमस्कार, मी प्रतीक्षा. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. चीनमध्ये शांघाय सहकार्य परिषदेसाठी भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग गेले आहेत. या परिषदेच्या निमित्ताने पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफही चीनमध्ये आले आहेत. ऑपरेशन सह सिंदूर नंतर भारत आणि पाकिस्तान दरम्यान झालेल्या तणावानंतर दोन्ही नेते प्रथमच समोरासमोर आलेले पाहायला मिळाले. तर शंघाई परिषदेत संरक्षण मंत्र्यांची बैठक सुरू झाल्यानंतर राजनाथ सिंग यांनी पाकिस्तानला फटकारत खडे बोल सुनावले. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद आणि ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख करत राजनाथ सिंग यांनी ख्वाजा आसिफ यांना सुनावले. भाजप नेते बबनराव लोणीकरांच्या वादग्रस्त विधानानंतर महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापलंय. त्यांनी केलेल्या विधानावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी तीव्र निषेध व्यक्त केलाय. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी आमच्या 26 माय भगिनींचं कुंकू पुसलं, ते सुद्धा मोदींमुळेच पुसलं. हे सुद्धा या महाशयांनी सांगितलं असतं तर या सत्याला खरोखर एक किनार मिळाली असती, अशी घणाघाती टीका राऊतांनी केली आहे. पुलवामामध्ये 40 जवानांची हत्या झाली, ते सुद्धा मोदींमुळेच आणि ट्रम्प यांच्यामुळे. भारताला युद्धामधून माघार घ्यावी लागली, तेही मोदींमुळेच. मुंबईसारख्या शहरातील मोक्याच्या ठिकाणी असलेले भूखंड हे मराठी माणसाच्या हातातून काढून अदानींना दिले जातात, तेही मोदींमुळेच, अशी टीका त्यांनी यावेळी केली आहे. काही दिवसांपासून ठाकरे गटात नाराज असलेल्याची चर्चा असणारे कोकणातील शिवसेना ठाकरे गटाचे नेते आमदार भास्कर जाधव यांच्या व्हॉट्सअप स्टेटसची जोरदार चर्चा रंगली आहे. ठाकरेंचे शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव आज मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेणार असल्याची माहिती समोर येते. तर सध्या भास्कर जाधवांनी ठेवलेल्या स्टेटसची चर्चा आहे. खरंच भास्कर जाधव नाराज आहेत का? त्यांची नेमकी भूमिका काय आहे? त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा भास्कर जाधव करणार असून उद्धव ठाकरे भास्कर जाधव यांचं म्हणणं जाणून घेणार असल्याचं सांगितलं जात आहे. बारामतीतील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील निळकंठेश्वर पॅनलला विजयी आघाडी मिळाली आहे. तर अजित पवारांच्या पॅनलचे 21 पैकी 12 उमेदवार विजयी झालेत. तर शरद पवारांना मोठा धक्का बसला असून पॅनलमधील सर्वच उमेदवारांचा पराभव झालाय. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत शरद पवार गटाने बळीराजा सहकार पॅनल उभा केला होता. तर या पॅनलचे नेतृत्व युगेंद्र पवार करत होते. मात्र या पॅनलमधील सर्वच पराभव झालेत. तर शरद पवारांच्या होमटाऊनमध्ये शरद पवारांना बसलेला हा आतापर्यंतचा सर्वात मोठा धक्का आहे.
राज्यातील वीज ग्राहकांसाठी वीज दर ठरवण्यासाठी महावितरणाने दाखल केलेल्या याचिकेवर महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाने निर्णय दिलाय. घरगुती, औद्योगिक आणि व्यावसायिक अशा सर्व ग्राहकांच्या वीज दरात आगामी 5ही वर्षात कपात करण्याचा आदेश दिलाय. प्रथमच वीज दरात कपातीचा प्रस्ताव महावितरणाकडून सादर केलाय आणि आयोगाने आगामी 5ही वर्षात वीज दर कमी करण्याचा आदेश दिलाय. स्मार्ट मीटर असलेल्या घरगुती ग्राहकांना दिवसा वीज वापरासाठी 10% अतिरिक्त TOD सवलत आणि सौर ऊर्जा निर्मिती करणाऱ्या घरगुती ग्राहकांना प्रोत्साहनही या आदेशाची वैशिष्ट्ये आहेत. महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाने हा निकाल महावितरणाच्या याचिकेवर दिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलंय. महाराष्ट्रात खरीप पेरण्यांना आता सुरुवात झाली आहे. अनेक भागात झालेल्या विस्तीर्ण पावसामुळे शेतकऱ्यांची लगबग वाढली आहे. मात्र खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच राज्यात युरिया आणि DAP अत्यावश्यक खतांची मोठी टंचाई निर्माण झाली आहे. या टंचाईमुळे पेरणीसाठी तयार असलेले लाखो शेतकरी चिंतेत आहेत. तर राज्यातील विविध भागधारकांनी बुधवारी ही बाब स्पष्ट करत सरकारकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी केली आहे. 26 ते 30 जून दरम्यान राज्यातील काही ठिकाणी मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठी धोक्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. तर महाराष्ट्रात पुढील 5 दिवस पावसाचा जोर असणार आहे. राज्यातील काही भागात अतिवृष्टी होणार आहे, तर विजांचा कडकडाटासह वादळी वारे वाहणार आहेत. 26 ते 30 जून दरम्यान राज्यातील काही ठिकाणी मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तसेच विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम असणार आहे. मुंबईमध्ये आज मान्सूनमधील सर्वात उंच भरती होणार आहे. यावेळी समुद्रातील लाटांची उंची ही तब्बल 4.75 मीटर इतकी असेल, अशी माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेने नागरिकांना समुद्रकिनारी जाणे किंवा समुद्रात उतरणे टाळण्याचे आवाहन केलंय. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून खबरदारी बाळगण्याचे निर्देश देखील यावेळी देण्यात आलेत. तर भरतीच्या काळात किनाऱ्यालगतच्या परिसरात पाणी भरू शकतं, त्यामुळे स्थानिक प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. मुंबईकरांनी अनावश्यक धाडस टाळावे आणि प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावे, असं देखील आवाहन यावेळी करण्यात आलंय. मुंबईतील गोरेगावमधील आरे कॉलनीत एक वयस्कर महिला आरेच्या जंगलात सापडल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. नातू आपल्याला कचऱ्याच्या ढिगाऱ्यात टाकून गेल्याचं या महिलेने पोलिसांना सांगितलंय. त्वचेचा कॅन्सर असल्याने त्रस्त झालेल्या नातवाने आजीला कचऱ्यात फेकून पळ काढल्याची प्राथमिक माहिती समोर येते. मात्र नातवाने समोर येत हे आरोप फेटाळून लावत आजी स्वतःहून घरातून बाहेर गेली होती असा दावा केलाय. पण पोलिसांनी तपास केला असता धक्कादायक सत्य समोर आलंय. यानंतर पोलिसांनी आरोपी नातवाला अटक केली आहे.
शुभमन गिल याच्या नेतृत्वात टीम इंडियाची इंग्लंड दौऱ्यात कसोटी मालिकेतील सुरुवात पराभवाने झाली आहे. टीम इंडियाला या सामन्यात एकूण 5 शतकं लगावल्यानंतरही पराभवाला तोंड द्यावं लागलंय. तर इंग्लंडने भारतावर 5 विकेट्सने मात केली आहे. इंग्लंडने यासह एकूण 5 सामन्यांच्या मालिकेत 1-0ने आघाडी घेतली आहे. आता उभय संघातील दुसरा सामना हा एजबेस्टनमधील खेळवण्यात येणार आहे. तर युवा आणि वेगवान गोलंदाज हर्षित राणा याला भारतीय संघातून मुक्त करण्यात आलंय. तर या होत्या आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.